नमस्कार. शेतकरी बांधवांच्या मागण्यांसाठी शिवसेना पक्षाने हंबरडा मोर्चा आयोजित केला आहे. हा मोर्चा छत्रपती संभाजीनगर येथे अकरा ऑक्टोबर रोजी काढण्यात येणार असून त्याचे नेतृत्व उद्धव ठाकरे करणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करणे आणि दिवाळीपूर्वी प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत यांचा समावेश आहे. या मोर्चाच्या तयारीसाठी परशुरामजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. शेतकऱ्यांच्या या गंभीर परिस्थितीवर सरकार काय उपाययोजना करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आपण पाहतात प्रहार क्रांती न्यूज. आज आपल्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय परशुरामजी जाधव साहेब आहेत. हे आपल्याला होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर मोर्चा संदर्भात बोल मार्गदर्शन करतील. सर,
आज शेतकऱ्यांचा हंबरडा मोर्चा या अकरा तारखेला निघणार आहे. त्यासाठी जोरदार तयारी करण्यासाठी आज आम्ही दिवसभरमध्ये आज माजलगाव, वडवणी आणि धारूर, आज धारूर आमचे तालुका प्रमुख बाबा सराफ, आमचे नितीन दांडे जिल्हा संघटक आणि अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली अंबादास दानवेच्या मार्गदर्शन सहयोगाने या भव्य दिव्य मोर्चा संभाजीमध्ये निघणार आहेत. शेतकऱ्यांचा आंबाटा आवाज या लोकांना सरकार कळू दे. सरकार कान बंद करून बसले, डोळे बंद करून बसले, फक्त सरकार पसवा पसवीचा आश्वासन दिलेले आहेत. या पॅकेजची काय होणार नाही. फक्त आमची एकच मागणी आहे, पन्नास हजार रुपये हेक्टरी तुम्ही शेतकऱ्यांना द्या आणि कर्जमुक्ती करा. यासाठी भव्य दिव्य मोर्चा आज संभाजीनगरमध्ये येत निघणार आहेत या उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
धन्यवाद.